नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण जात आहोत तुळशीबागमध्ये आणि तेही संध्याकाळी. तर संध्याकाळी तुळशीबाग काही वेगळी भरलेली असते का? चला तर मग आपण ते बघाय बघूयात. आणि आता जवळच दसरा दिवाळी येते, तर तुम्ही कुठून शॉपिंग करता हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला जाऊया. हो, मला तर तुळशीबागमधून केलेली शॉपिंग खूप जास्त आवडते. आता पुण्यामध्ये राहतो म्हणून तुळशीबाग, आणि मग आम्ही जळगावला राहायचो तेव्हा फुले मार्केटमधून शॉपिंग करायचो.
खरं तर या ठिकाणी जाण्याची मजाच काही वेगळी असते. जसं की शनिवारवाडा, नंतर कसबा गणपती आणि मग नंतर येतात ते म्हणजेच आपले दगडूशेठ बाप्पा. तर कोणीही जर तुळशीबागमध्ये जात असेल तर सगळ्यात आधी दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय कोणीही शॉपिंगला सुरुवात करत नाही किंवा मग जात नाही. ॲटलिस्ट प्रत्येकजण जेव्हा कुठे मंदिरासमोरून म्हणजे दगडूशेठ बाप्पाच्या मंदिरासमोरून जातो तर सगळ्यांचेच हात असे जुळतात, म्हणजेच की नमस्कार करण्यासाठी. तर तसंच सॅटरडे होता पण बऱ्यापैकी काहीच गर्दी नव्हती, कारण आम्ही लेट गेलो होतो. कारण की जर तुम्ही या ठिकाणी जर सकाळी किंवा मग दुपारच्या वेळेमध्ये गेलात तर अगदी गाडी म्हणजेच टू व्हीलरसुद्धा चालत नाही, फोर व्हीलरची तर दूरचीच गोष्ट आहे, पण टू व्हीलरसुद्धा या ठिकाणी जात नाही. आणि फ रात्रीच्या वेळी म्हणजे जवळपास साडेआठ नऊ वाजलेले होते, तर त्या वेळेमध्ये छान असं म्हणजेच काही जास्त गर्दी वगैरे नव्हती. तर मंदिराची जी म्हणजेच हे जे मंदिर आहे तर हे आहे दत्त महाराजांचं मंदिर आणि हे आहे काका हलवाईचं शॉप. तर या ठिकाणी म्हणजेच ही आहे तुळशीबागची फ्रंट साईड. तर या ठिकाणी जी सुरुवात होते खरं तर ही तुळशीबागला सुरुवात होते आणि या ठिकाणी पहिले सुरुवातीला बऱ्यापैकी सगळे फुलांवाले बसायचे, म्हणजेच फुलहार घेऊन किंवा एक प्रकारे हा फुल बाजार होता, म्हणजेच हे सरळ जी गल्ली होती ती. पण आता तेच जे ट्रान्सफर झालं आहे ते म्हणजेच या ठिकाणी अशा प्रकारे. तर शंभर शंभर रुपयाला चप्पल, नंतर ह्या पर्स दोन दोनशे रुपयाला अशा प्रकारच्या. तर या सगळ्या आता कॉमन झाल्या आहेत, जास्त कोणी अशा तेवढ्या खरेदी करत नाहीत, घेतात पण बऱ्या खूप जास्त म्हणजे सगळ्यांकडेच झालेल्या आहेत त्या, असं म्हणायला हरकत नाही. आणि आता लगेचच दसरा दिवाळी येते, त्यामुळे आपण जे गणपतीमध्ये घेतलेले होते तर तशाच प्रकारचे लटकन वगैरे अजूनही सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेतच. तर आता फक्त नवरात्रीचे वगैरे असेच ड्रेस आलेले आहेत आणि बाकी जे आहे दिवाळीचं कंदील, छोटे छोटे माळा, फुलमाळा परत अजून येतील. तर आता मार्केटमध्ये सध्या खूप जास्त ट्रेंडिंग चालू आहे ते म्हणजेच अशा प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज. तर हे रेडीमेड ब्लाऊज दोनशेला एक अशा प्रकारचे आहे किंवा कोणी कोणी पाचशेला तीन असे सुद्धा देतात, पण ज्यांना आवडतात तर ते घेतात. मला तर असे ब्लाऊज घालायला आवडत नाही, म्हणजेच मला जी साडी असते तर त्या साडीमध्ये शिवलेलं जे ब्लाऊज आहे तर मला तेच जास्त घालायला आवडतं. आणि सध्या जेव्हा सुरुवातीला हे ड्रेस नवीन आले होते तर तेव्हा खूप जास्त प्रमाणात महाग होते आणि आता तेच ड्रेस पाचशेला दोन असे झालेले आहेत.
जेव्हा आपण गणपती बघायला गेलो होतो, म्हणजेच मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती गणपती बसलेले म्हणजेच गणपती बघायला गेलो होतो, तर त्याचा व्लॉग टाकलेला आहे. तर त्यावेळेस ह्या रोड काहीसा वेगळा वाटत होता आणि एरवी हा तोच रोड खूप वेगळा वाटतो, कारण की त्यावेळेस पूर्ण म्हणजेच फक्त गणपती बाप्पा किंवा मग गाड्यांना वगैरे काहीच अलाउड नव्हतं. आता सगळं गाड्या वगैरे सगळं जातात आणि पायी फिरणाऱ्यांपेक्षा जास्त गाड्यावाल्यांची जास्त गर्दी असते. तर मला तर पर्सनली तुळशीबागमध्ये शॉपिंग करायला खूप जास्त आवडतं, कारण की या ठिकाणी आपण अगदी हजार पंधराशे रुपये जरी घेऊन गेलो तर अगदी बॅग मोठी बॅग भरून आपण शॉपिंग करून आणू असे. ठीक आहे, तिथले कपडे वगैरे इतके टिकत नाही, पण तुळशीबागमध्ये सुद्धा काही काही शॉप आहेत की त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे कपडेसुद्धा मिळतात, जसं की मुलचंद मिल किंवा मग तुळशीबागच्या मधल्या साईडला सुद्धा आहे. तर अशा प्रकारचे इथे एल ई डी बल्ब होते शंभरला दोन. आणि सध्या खूप जास्त अशा ट्रेंडिंग म्हणजेच मागच्या एक सहा महिन्यापासून अशा पिशव्या खूप जास्त विकायला आहेत. पूर्वी या पिशव्यांची प्राईस जवळपास शंभर दोनशे रुपये होते आणि त्यास पन शंभर शंभर रुपयाला ते तोंडाने म्हणतात, नाही तर पहिले खूप जास्त बार्गेनिंग आपल्याला करावी लागायची. आणि मला सगळ्यात जास्त जे आवडतं ना तर हे ते लटकन वगैरे ते छान असे ते घेऊन फिरतात आणि ते असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचे सगळे घ्यावे, कारण की ते सगळेच दिसायला खूप छान दिसतात. तर इकडे जो नवसाचा गणपती आहे तर त्या साईडला आपण पुढे आलेलो आहेत आणि त्यानंतर आता तुळशीबागमध्ये एंट्री केली. तर तुळशीबागच्या सुरुवातीलाच ना खूप जास्त प्रमाणामध्ये ज्वेलरीचे शॉप आहेत. तर ह्या ज्वेलरीच्या शॉपमध्ये नवीन नवीन कलेक्शन केव्हा येतं, जेव्हा गौरी गणपती असतात तर गौरींना छान असं सजवण्यासाठी वगैरे खूप वेगवेगळ्या प्रकारचं जे आहे तर ज्वेलरी कलेक्शन येतं. आणि आता म्हणजे आता नुकतेच गौरी गणपती वगैरे गेले तर त्यामुळे बऱ्यापैकी छान छान असे ज्वेलरी इथं मार्केटमध्ये होत्याच. आणि इथं बघू शकता असे सगळे छान छान असे ड्रेस लावलेले. प्राईजला खूप कमी असतात रेट, पण जे आहेत तर छान वाटतात घालायला. जर तुम्ही मॉलमधून वगैरे शॉपिंग करत असाल आणि ते खूप जास्त खराब होईपर्यंत वगैरे जर कपडे घालत असाल तर त्यापेक्षा बेटर आहे की आपण तुळशीबागमधून घेतलेले कपडे. ठीक, ज्याची त्याची आवड आहे ॲट the end. आता त्याला कोणी कोणाला जज करू शकत नाही की कसे कपडे घालतं वगैरे अशा प्रकारचं. ठीक आहे, ज्याची त्याची ॲट the end choice असते. तर अजूनसुद्धा व्हाईट म्हणजेच या ठिकाणी ह्या शॉपमध्ये मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे एक माग मागे एकदा गेलो होतो बऱ्याच दिवसापूर्वी, तर त्यावेळेससुद्धा मी व्हिडिओ बनवला होता. तर त्यावेळेससुद्धा या ठिकाणी जे आहे तर व्हाईटच ड्रेस होते, पण आतासुद्धा तिथे व्हाईटच आहेत. आणि सगळ्यात जास्त कलेक्शन मला कपड्यांपेक्षाही जर आवडत असेल तुळशीबागमधलं तर वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल्स, कारण मला प्रचंड चप्पलचं कलेक्शन करायला आवडतं. अगदी आताच नाही, लहानपणापासूनच. म्हणजेच मी जर लहान असतानासुद्धा चप्पलच्या शॉपमध्ये गेली तर कधीच मी एक चप्पल नाही, मी दोन जोड घ्यायची चप्पलचे, म्हणजेच एक स्लीपर टाईप किंवा एक एकदम फॅन्सी टाईप अशा प्रकारचे.
तर आम्ही तर काही शॉपिंग केली नाही, मी ज्या काहीच फक्त मी जे पायदान टाईप किंवा आपण एक आसन म्हणून बसण्यासाठी वापरू शकतो तर तशा प्रकारचे मी दीडशे रुपयाचे चार ते घेतलेत. आणि त्यानंतर मग एक शंभर रुपयावाली चप्पल घेतली, ती की मला खूप आवडली होती. आम्ही जेव्हा घरातून गेलो किंवा तिथं तुळशीबागमध्ये पोहोचलो तर तोपर्यंत काही पाऊस नव्हता आणि त्यानंतर मग थोडासा पाऊस चालू झाला आणि असंही काही शॉपिंग वगैरे जास्त काहीच घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं चला पटापट शूट करूयात आणि मग घरी जाऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान छान अशी चप्पल्सचे कलेक्शन आहे. म्हणजे अशी एक पण चप्पल असणार नाही की ही आपल्याला आवडत नाही. एरवी आपण कधी दुकानात गेलो तर अगदी पसंतच पडत नाही चप्पल की नाही ही नको ती नको असं होतं, पण या ठिकाणी खूप छान छान असे. आणि आता जवळच बघा नवरात्र येत आहे, तर नवरात्रीसाठी जे आपण ज्वेलरी वगैरे वेअर करतो तर त्याच टाईपची ज्वेलरी आता छान असे कलरफुल गोंडे वगैरे तर तशा प्रकारची ज्वेलरी आता मार्केटमध्ये आलेली आहे. आणि सांगताना ते त्याची प्राईस दोनशे रुपये सांगत होते. तर म्हणजे तुम्ही जर बार्गेनिंगमध्ये एक्सपर्ट असाल थोडेफार तर बार्गेनिंग करून तुम्हाला ते दीडशे रुपयापर्यंत नक्कीच देतील. तर असं काहीसं आहे छान असं तुळशीबाग, मला तर पर्सनली खूप आवडतं. आणि ही ऑक्साईड जी ज्वेलरी आहे तर ती पण छान छान असे सेट या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे मार्केटमध्ये नेहमी पण असतात, पण नवीन नवीन काहीतरी जे आहे तर सणनुसार वा सणानुसार वगैरे छान असं कलेक्शन येत असतं. आणि हे आहे तुळशीबागमधले गणपती बाप्पा, जे की गणपतीमध्ये तिथून त्यांचं उठवून इकडं साईडला म्हणजे या साईडला इथं बसवतात. तर यावेळेस तिथंसुद्धा छान असं डेकोरेशन केलेलं होतं. तर जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकतात. आणि ह्यावेळेस खूप जास्त असे गाऊन्सचे वगैरे बऱ्यापैकी एक तीन चार दुकानं वाढलेले दिसले, म्हणजेच एक छान छान असं कलेक्शन तिथं दिसलं. तर इथं बघू शकता. आणि ह्या साईडला जे आहे तर थोडं थोडेफार दुकानं आहेत की आणि मग मधल्या साईडला थोड्या गल्ल्या गल्ल्या वगैरे आहेत, जे की हे लोक बाहेर उभे राहतात की जीन्स हवी का का टॉप हवं असं वगैरे विचारण्यासाठी. तर तशाच प्रकारे ते मध्ये आपल्याला घेऊन जातात. मग पण आपल्याला काही शॉपिंग वगैरे काहीच घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे आपण फक्त बाहेरचं शूट घेतलं. जर कधी घ्यायचं वगैरे असेल तर मी तुम्हाला नक्कीच पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच.
या साईडला थोडेसे म्हणजे स्टॉपचे वगैरे दुकानं किंवा मग चप्पलचे अशा प्रकारचेच दुकानं आहे, दुसरं काही नाही. आणि तुळशीबागमधलं म्हणजेच लेडीजचं सगळं सामान, अगदी ज्वेलरी, नंतर चप्पल, ड्रेस सगळं, म्हणजे साडी वगैरेचे शॉप. म्हणजे या गल्लीमध्ये वगैरे साडी वगैरेचे शॉप नाही आहेत, पण आजूबाजूला जसं की लक्ष्मी रोडवरती वेगवेगळे दुकान आहेत. पण त्यामध्ये पण खूप जास्त जर लोक म्हणजे लेडीज जर शॉपिंग करत असेल तर ते मुलचंद मिल वगैरे तिथं छान अशा ऑफर असतात आणि ड्रे साडी वगैरे पण खूप छान छान असतात. आणि तुळशीबागमधलं फेमस जे आहे तर हे कावरे कोल्ड्रिंक्स. तर यांचं जे आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम वगैरे म्हणजे जे को काही असेल बदाम शेक, लस्सी, तर ते खूप फेमस आहे त्या ठिकाणचं. तर मी एकदा ट्राय केलं, आम्ही एकदा ट्राय केलं होतं, पण मला तरी पर्सनली काय आवडलं नाही. म्हणजे आपण ज्या प्रकारे डीमार्टच्या बाहेरची वगैरे सॉफ्टी वगैरे खातो, अगदी त्याच प्रकारची ती सॉफ्टी लागत होती. आणि ठीक आहे, त्याचं त्याचं एक हे असतं. तर अशा प्रकारे जे आहे तर इकडं पूर्ण म्हणजेच हा रोड क्रॉस केल्यानंतर सुद्धा अगदी असे बाहेर वगैरे ते लोक बसतात, म्हणजेच लहान मुलांचे ड्रेस वगैरे घेऊन. जर तुम्ही दगडूशेठ बाप्पाच्या बॅक साईडने जर येत असाल तर या ठिकाणाहून तुम्हाला इकडनं येता येतं, म्हणजे तुळशीबागमध्ये एंट्री करण्यासाठी, किंवा मग तुम्ही त्या तिकडनं म्हणजे काका हलवाईच्या शॉपकडून सुद्धा येऊ शकतात. तर आता नवरात्री येते आणि छान छान असे चनिया चोलींसाठी छान छान वेगवेगळ्या कलरचे वगैरे दुकानांमध्ये सुद्धा आलेले आहेत. आणि लक्ष्मी रोडवरती म्हणजेच लक्ष्मी रोड जो आहे किंवा ते बँक ऑफ महाराष्ट्राच्या साईडला, त्यामधल्या साईडला तिथं खूप जास्त रोडवरती म्हणजेच सगळे ते राजस्थानी वगैरे त्या टाईपचे म्हणजेच बाया वगैरे खूप जास्त वेगवेगळ्या कलरचे घेऊन बसलेले आहेत. आणि त्यांचा रेट वगैरे मी काही विचारला नाही, कारण आपल्याला घ्यायचं नव्हतं. पण ते खूप कमी प्राईजमध्ये देतात ॲज कम्पेअर टू हे जे शॉपमध्ये वगैरे लोक बसतात ते. आणि दिसायला पण खूप छान असे अट्रॅक्टिव्ह. जर तुम्हाला लहान मुलींसाठी वगैरे छोटे छोटे छान अशी चनिया चोली, मस्त घागरा आणि त्यावरती छोटंसं असं ब्लाऊज वगैरे जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा इथून घेऊ शकता. म्हणजेच कमी प्राईजमध्ये छान असं मिळेल. किंवा मग रेंटने जर आपल्याला एखाद दिवस जर जायचं असेल खेळायला तर रेंटने पण आपल्याला अवेलेबल तर होतातच. तर अशा प्रकारे. आणि इकडनं सरळ असं जे आहे तर पूर्ण म्हणजेच दोघी साईडला आणि एक स्पेशल जे आहे तुळशीबागमध्ये तर एक स्पेशल असं पूर्ण ज्वेलरीचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी फक्त त्या लाईनमध्ये ज्वेलरीचे शॉप आहेत, दुसरं कसलंही शॉप नाही. तर बरेचसा वेळ झाला होता, म्हणजे जवळपास नऊ सव्वा नऊ वाजले होते त्याच्यामुळे, आणि गर्दीसुद्धा नव्हती, त्यामुळे असं बरेचसे शॉप जे आहे तर ते बंद होत होते, म्हणजेच ते सगळं आवरत होते त्यांचं.
तर अशा प्रकारचं जे आहे तर रात्रीचं काहीतरी तुळशीबाग असतं. दिवसा खूप जास्त प्रमाणात गर्दी असते, पण जेवढं तुम्ही थोडं लेट जाणार तर गर्दी नसते आणि सकाळच्या वेळेससुद्धा काही गर्दी नसते. जर तुम्ही अगदी दहा साडेदहा किंवा अकरा वाजेपर्यंत गेलात तर काहीच गर्दी नसते, नाहीतर मग एरवी आपल्याला चालण्यासाठी सुद्धा स्ट्रगल करावं लागतं. अशी काहीशी ही तुळशीबागची गल्ली आहे. तर अशा प्रकारचे जे छोटे छोटे छान छान असे शॉप आणि एकदम कमी जागेमध्ये या ठिकाणी छान असं, म्हणजे आम्ही जळगावला जेव्हा राहायचो तर त्या ठिकाणी एक फुले मार्केट आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर तिथं बरे म्हणजे स्ट्रीट शॉपिंग असे दु छोटे छोटे दुकानांपेक्षा तिथे मोठे शॉप पण आहेत आणि छोटं पण, पण इथं कम खूप कमी प्रा प्रमाणामध्ये एकदम असे मोठे मोठे वगैरे शॉप आहेत. जर भांड्यांचे वगैरे दुकानं सोडले तर एक कमी जागेमध्ये खूप जास्त असं व्हरायटी वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी असते. त्यामुळे मला तुळशीबागमध्ये जरी काही घ्यायचं वगैरे नसलं तर फक्त बघण्यासाठी सुद्धा मला खूप आवडते. तरी ते बघा छोटे छोटे छान छान असे लहान मुलांचे शूज वगैरे आणि इथं बघा परत इथं सुद्धा म्हणजे मधल्या साईडला सुद्धा छान छान असे ड्रेसेस आले. अजून एक दोन तीन दिवसांनी जास्त अजून म्हणजे बऱ्यापैकी ते ड्रेसेस वगैरे लावतील आणि मग लगेचच जेव्हा नवरात्र संपेल मग तेव्हा सगळ्या आजूबाजूला किंवा मग तुळशीबागेच्या बाहेरच्या साईडला खूप जास्त प्रमाणामध्ये कंदील वगैरे किंवा छोटे छोटे आपण घराच्या बाहेर लावतो ते कंदील, तर ते सुद्धा खूप जास्त असतात. म्हणजे जिथं नाही तिथं ते लोक सगळे घेऊन बसलेले असतात. नंतर पणत्या वगैरे एकदम म्हणजेच मी मागच्या दोन वर्षापूर्वी तेव्हा गेले होते दिवाळीच्या आधी, तर तेव्हा मी बघितलं होतं, नाही तर असा कधी चान्स नव्हता आला की दिवाळीच्या आधी तुळशीबागमध्ये जायचा. पण मागच्या दोन वर्षाला मी गेले होते तर खूप गर्दी असते आणि सगळं काही असतं म्हणजे. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुळशीबागमध्ये जर तुम्हाला शॉपिंगला जायचं असेल तर एक तर तुम्ही सकाळी जा, म्हणजेच एक साडेदहा अकरा वाजता, किंवा मग एकदम संध्याकाळच्या वेळेमध्ये जा, म्हणजेच की तुम्हाला गर्दी वगैरे काहीच भेटणार नाही आणि व्यवस्थित असं म्हणजे जर तुम्ही फर्स्ट टाईम जात असाल तर ॲटलिस्ट बघायला तरी मिळेल. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला छान असा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.